जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात सध्या आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर भाविकांना सेवा व सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासनाची लगबग सुरू आहे. पंढरीत आलेल्या भाविकांना येथे आल्यानंतर कुठलाही त्रास होऊ नये यासाठी जशा उपाययोजना केल्या जात आहेत, तसेच अनेक उपक्रमाच्या माध्यमातून पंढरीत स्वच्छता, आरोग्य आणि सुशोभीकरण याबाबत देखील विविध NGO अथवा संघटना यांच्याशी सहयोग साधत विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. यातूनच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेतून 22 जून रोजी पंढरपूर शहरात स्वच्छता मोहीम राबवली जाणार आहे. या स्वच्छता मोहिमेत पालकमंत्र्यांच्या माध्यमातून जवळपास 1,500 ते 2,000 स्वयंसेवक भाग घेणार आहेत, अशी माहिती आज जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
पालकमंत्री जिल्हा सोलापूर आणि ग्रामीण विकास मंत्री श्री जयकुमार गोरे साहेबांच्या संकल्पनातून पंढरपूर शहरमध्ये 22 जूनला एक स्वच्छता मोहीम आम्ही पंढरपूरमध्ये हाती घेणार आहोत. त्यामध्ये माननीय पालकमंत्री साहेबांच्याकडून 1000 ते 1500 व्हॉलेंटियर्स येतील. आमचे पण अधिकारी कर्मचारी त्यामध्ये सहभागी होतील. जवळपास 20 ते 22 टीम्स आम्ही तयार करणार. प्रत्येक टीममध्ये 40 ते 50 लोक राहतील, व्हॉलेंटियर्स, अधिकारी आणि कर्मचारी. प्रत्येक टीमला आम्ही एक एरिया डिवाईड करणार आणि त्या एरियामध्ये जे टीम आहे ते स्वच्छता करून घेणार आणि त्यानंतर आम्ही शिवाजी चौकच्या जवळ एक कार्यक्रम घेणार. त्या ठिकाणी माननीय पालकमंत्री साहेबांचे हस्ते जे सफाईगार आहेत आणि काही नागरिक आहेत त्यांचा सत्कार पण होईल. तो पंढरपूर शहरचे सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की 22 जूनला जे आम्ही स्वच्छता मोहीम हाती घेणार आहोत त्यामध्ये आपण सहभागी व्हावे. धन्यवाद.